नमस्कार, तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. येणाऱ्या नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. या दिवशी नैवेद्यासाठी बनवला जाणारा नारळी भात मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर चला आपण त्यासाठी काय काय लागतं ते पाहूया. नारळी भातासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतला आहे. बासमती तांदूळ आहे, तुमच्याकडे घरी कुठचा असेल तर तुम्ही वापरला तरीही चालेल. ह्या मा-, वाटीने मी सगळं मेजरिंग घेतलेलं आहे. हा जो बासमती तांदूळ आहे ना, हा आपण दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून नितळून घेणार आहे. आणि त्याच वाटीच्या मापाने मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. आपल्या नारळी भाताला चांगला कलर येण्यासाठी मी इथे फूड कलर यूज केलेला नाहीये, त्याच्यासाठी मी थोडीशी हळद घेतली आहे. इथे एक कप मी गूळ घेतला आहे. हा ऑर्गॅनिक गूळ आहे, याच्यात कसलंही केमिकल मिक्स नाहीये. आणि आपल्या नारळी भाताला थोडीशी चव येण्यासाठी मी थोडंसं चिमूटभर मीठ घेतलं आहे. इथे मी सहा लवंगा घेतल्या आहेत आणि एक दालचिनी घेतली आहे. सहा बदामाची कापं घेतली आहेत करून, सहा काजू आहेत, सहा मनुके आहेत आणि थोडे चारोळी आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अजूनही ड्रायफ्रूट ॲड करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आता इथे आपण गॅसवरती कुकर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया. मगाशी मी दाखवायला विसरली. तूप आपलं छान गरम झालंय, त्याच्यामध्ये आता आपण लवंगा आणखी दालचिनी घालून परतून घेऊया छानपैकी. लवंग आणि दालचिनी आहे ना चांगली याच्यामध्ये फुलली पाहिजे तुपामध्ये, पण काळजी घ्या कारण काही गरम मसाले असतात ते तेलामध्ये किंवा तुपामध्ये तडतडतात, त्यामुळे अंगावर उडण्याची शक्यता आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट आहेत ते तुपावरती परतून घेऊया, म्हणजे त्यांचा छान क्रंची असा स्वाद येईल आपल्या नारळी भातामध्ये. आपले ड्रायफ्रूट छान परतले आहेत. आता मी हे तांदूळ चांगले धुवून नितळवत ठेवलेले चाळणीमध्ये, ते आपण आता चांगले तुपामध्ये परतून घेऊया एक दोन मिनिटं.
आपले तांदूळ छान परतून झालेत. आता त्याच्यामध्ये आपण हा गूळ टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. गूळ तुम्ही जर चा किसणीवरती चांगला किसून घेतला ना तर तो लगेच मेल्ट होतो. असे जाड विळीवरती कापून घेतला तर तो थोडा मेल्ट होण्यास वेळ लागतो. आता याच्यामध्ये आपण ओलं खोबरं आणि हळद घेतली ती टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. ही सगळी तयारी ना आपण अगोदरच करून ठेवायचं, नाही तर नंतर एक एक गोळा करेपर्यंत आपली फोडणी पूर्ण करपून जाते. आता याच्यामध्ये मी वेलची टाकणार आहे. आता इथे मी बाजूला दोन वाट्या गरम पाणी करून घेतलं होतं, ते आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊया आणि मीडियम हीटवर दोन शिट्या काढून घेऊया आपण. चला आता आपण झाकण लावून मीडियम हीटवर दोन शिट्या काढून घेऊया की आपला नारळी भात तयार. चला आता आपल्या दोन शिट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर ओपन करून बघूया आणि तयार आहे आपला नारळी भात. तर सर्व करूया. हा बघा किती छान सुटसुटीत आपला नारळी भात झालेला आहे. चला तर मग तयार आहे आपला नारळी भात. मी केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा.